मित्रांनो, आपण खाली दोन वेळा जाळी टाकलेली, तर जाळीमध्ये आपल्याला किती जितारे भेटले बघ. एक एक नंबर मित्रांनो, हे बघ ना, एक नंबर मित्रांनो, तुम्ही सांगू पण नाही शकणार, खतरनाक जितारे एक एक साईज. आणि आपण ते दोन वेळाच मांडले आणि अजून जास्त मांडले असते ना तर आपली खोरी तर नक्की अर्धी तर भरली असती मित्रांनो. चला तर मित्रांनो, एकदा तुमचं आता पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज मी आलेलो आहोत ए खाड्यामध्ये जाळे टाकायला, तर लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. तर आता चला आपण जाळे टाकायला सुरुवात करूया. तर तर मित्रांनो, हे मी आता एक नवीन जाल बनवलेलं ते जड आणि एक दुसरं आहे, असं करून दोन जड आणलेले आहेत. तर चला लवकरात लवकर आपण जाळे टाकायला सुरुवात करूया. आणि आपण इकडनं ते कोपऱ्याला आपण सिद्धट आरपार करणार आहोत, छोटीच खाडी आहे. तर आपण आता चला सुरुवात करूया. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता काय आपला एक जाळे टाकून झालेला आहे.
चला बघूया आता काय मासे लागलेले आहेत का नाही. तर मला लागला पाहिजे. पण चला आता जाळं बघायला आपल्याला काय माहिती पडेल. तर मित्रांनो, जाळं बघायला सुरुवात करूया आपण आता. मित्रांनो, जाळी खूप लागलेली आहे. काय लागणार आहे?
काय लागेल काय? थांब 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 थोत निघतला क्या आता पाटी. अरे एक काढच्या पाशी मग फिट म्हणजे थोडी.
मित्रांनो, चाल तर आपली खूप बेकार झालेला आहे हालत जाळीची, पण तरी पण आपल्याला असे जाळामध्ये तीन तर आपल्याला जिताडे भेटलेले आहेत. मित्रांनो, एक नंबर साईज आहे. तर तुम्हाला मी दाखवूया जिताडची साईज. मित्रांनो, एक नंबर साईज आहे, खतरनाक. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक नंबर साईज आहे, खतरनाक. असे आपल्याला तीन लागलेले आहेत. तर चला आपण याला काढून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की जिताड्याची साईज आपल्या हातापेक्षा तेवढी तर आहेच आणि ते अजून दोन लागलेले आहेत, ते काढून ठेवलेले आहेत. तर एकदा आपण परत एकदा जाडे मारणार आहोत. ते कचरा थोडासा लागलेला, त्याच्यामुळे आपण जाड काढून टाकलेली. तर आता आपण पुन्हा एकदा टाकणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तर आपल्याला मजा तर येणारच आहे, तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. चला तर मित्रांनो, आपण जितारे आणलेले आहेत ते आता आपण फ्राय करणार आहोत. तर चला मस्तपैकी शेवटपर्यंत व्हिडिओ एन्जॉय करा, एक नंबर मजा येणार आहे लास्टला. तर चला तर मित्रांनो, आता जितारे आपण साफ करायला घेतलेले आहेत. तर आपण नक्की फ्राय करून खाऊया. तर मित्रांनो, आपण आता वाटण टाकून देऊया. एक चमच आपली हळद झाली, एक चमच आपला मिरची झाली झाली आणि एक चमच हा आपला मीठ झाला. चला तर आता आपण रेडी करून टाकूया.
चला तर मित्रांनो, आता आपण फ्राय करायला आपले जितारे टाकलेले आहेत तव्यावरती.
ये मेरी मम्मी है जो भाजी बना रही है. बोलता ती काय देखा ना तुम्ही मैंने केरा.
काय?
हाँ, हम भी दो.
तर मित्रांनो, आपले रेडी झालेले आहेत. तर चला आपण टेस्ट करून बघूया जितारी कशी काय ते. मित्रांनो, खूप गरम आहे. मित्रांनो, खतरनाक आहे आणि खूप भारी लागले आहे. चव तर खतरनाक आहे, एक नंबर.
मुख्य बोलला.
मित्रांनो, एक नंबर टेस्ट आहे जितारा. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. हम्म. यम्मी, एक नंबर आहे मित्रांनो. असं वाटत आहे का दिवसभर आपण गोट्या चाटत राहू. हम्म. हम्म. एक नंबर मित्रांनो.